Hello friends, study with bkp77 या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जुलै 2022चा पेपर. जुलै 2022चा पेपर. या पेपरचे अगोदरचे काही व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत, जे की फिफ्थ स्कॉलरशिप, एट स्कॉलरशिपचे जे व्हिडिओज आहेत ते अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवर. तर आता आपण पुढचे क्वेश्चन्स बघणार आहोत. सोप्या सोप्या पद्धतीने आपण कशा प्रकारे लवकरात लवकर सॉल्व करू शकतो ते बघणार आहोत. एका सभागृहात चौरसाकृतीने खुर्च्या मांडल्या, चौरसाकृतीने खुर्च्या मांडलेल्या आहेत. कशा पद्धतीने? चौरसाकृतीने. ठीक आहे. या चौरसाकृतीने मांडलेल्या खुर्च्या ज्या आहेत त्या खुर्च्यांच्या मध्यभागी, सभागृहाच्या मध्यभागी एक मुलगी बसली आहे. त्याच रांगेत तिच्या डाव्या आणि उजव्या बाजूला प्रत्येकी 3 मुले बसली. ठीक आहे. तर एक मुलगी बसलेली आहे, एक चौरसाकृती सभागृह आहे. एक मिनिट, हा चौरसाकृती सभागृह आहे. चौरसाकृती सभागृहामध्ये मधोमध एक मुलगी बसलेली आहे. तिच्या या साईडला किती? तिघंजणं बसलेले आहेत आणि या साईडला किती बसलेले आहेत? तिघंजणं. तर हे मिळून हिला स्वतःला मिळून काय होणार आहे? हे टोटल होणार आहे 7. ठीक आहे. असंच उभ्या पद्धतीमध्ये तिनं तिच्या बाजूला तिघं तिघंजणं बसलेले आहेत. म्हणजे या साईडला आहे तिघंजणं आणि खाली पण तिघंजणं. तर ह्या सेंटरमधल्या मुलीला मिळून किती होणार आहे टोटल? टोटल होणार आहे 7. 7 आणि 7 हे जर बघितलं तर आपण, तर बघा आपण सिक्वेन्स वाईज जर असं आपण मांडलो की 1 2 3 4 4 इथं येईल, 5 6 7. तर ह्या 7 7च्या लाईन येतील अशा सरळ 1 2 3 4 5 6 7. तर आपल्याला ह्या टोटल खुर्च्या किती आहेत ते बघावं लागतील. आपल्याला प्रश्न तेच केलेला आहे, सर्व खुर्च्यांवर मुले बसलेली असतील तर त्या सभागृहात खुर्च्यांवर बसलेली एकूण मुले किती? एकूण मुले किती? सर्वच्या सर्व मुले, एकूण मुले, टोटल मुले किती? तर आपण काय करणार, सरळ सरळ 7 आणि 7चा गुणाकार करणार, कारण की 7ची रो आहे, चौरसाकृती पूर्णच्या पूर्ण सभागृह आहे. त्यामुळं काय उत्तर येईल आपलं? 7 7 49, 49 याचं उत्तर येईल. ठीक आहे फ्रेंड्स, बघा याच्यानंतरचा आपण प्रश्न बघूया. स्वतःला बहुश्रुत समजणाऱ्या नानांच्या भाकडकथा ऐकून डोके उठले. स्वतःला बहुश्रुत समजणाऱ्या नानांच्या भाकडकथा ऐकून डोके उठले. बहुश्रुत समजणाऱ्या म्हणजे जो की आपल्याला भरपूर काही माहीत आहे असं समजतो तो माणूस म्हणजे बहुश्रुत असतो. हा शब्द जो आहे ना बहुश्रुत म्हणजे ज्याला भरपूर माहिती आहे असंच तो स्वतःला समजतो. आणि त्यांच्या भाकड कथा म्हणजे त्यांच्या गप्पा, म्हणजे याव किया त्याव किया जो सांगत राहतो ना तो जो असतो तो म्हणजे निरर्थक गप्पा. तर या वाक्यात पर्यायांपैकी कोणत्या शब्दसमूहाला समूहांबद्दल शब्द आला आहे, शब्द समूहांबद्दल शब्द आलेला आहे. बघा, बहुश्रुत आणि हे भाकडकथा हे जे दोन शब्द आहेत, बहुश्रुतबद्दल आलेला आहे काय की ज्याला भरपूर माहिती आहे असा, आणि निरर्थक गप्पा म्हणजे भाकडकथा. भाकडकथा म्हणजे काय असणार आहे? निरर्थक गप्पा. हे दोन शब्द आलेले आहेत. म्हणून या क्वेश्चनचे दोन आन्सर असणार आहेत. इथं कंसात बी सांगितलेलं आहे की तुम्हाला दोन आन्सर टिक मार्क करायचे आहेत. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत ए या ठिकाणी उभा असणाऱ्या अक्षयला समोरच सूर्य अस्ताला जाताना दिसला तर बी या ठिकाणी पोहोचेपर्यंत किती वेळा त्याची पाठ दक्षिण दिशेकडे असेल? सोबतच्या आकृतीत ए या ठिकाणी उभे असलेल्या अक्षयला समोरच सूर्य अस्ताला जाताना दिसला तर बी या ठिकाणापर्यंत पोहोचेपर्यंत किती वेळा त्याच्या पाठीकडे दक्षिण दिशा असेल हे विचारलेले प्रश्नामध्ये. बघा, अक्षय इथं उभा टाकलेला आहे आणि अक्षय इथं उभा टाकलेला आहे आणि सूर्य मावळणारी जी दिशा आहे ते समोर आहे म्हणे, म्हणजे ही या साईडला काय असणार आहे बघा, ही अक्षयची जाण्याची दिशा ही जी आहे ना, अक्षयची जाण्याची दिशा, ठीक आहे, अक्षय जाण्याची दिशा इथं ए पॉईंटपासून चालू झालेली आहे, अशीच चालू झालेली आहे. आणि समोर जो आहे ना सूर्य काय करतोय, मावळतोय. हा सूर्य आहे समजा, सूर्य मावळतोय, ही पश्चिम दिशा, पश्चिम, ठीक आहे, आणि इकडल्या साईडला पूर्व, बरोबर. तर वरच्या साईडला काय असेल, वरच्या साईडला दक्षिण, ही असेल दक्षिण आणि खाली असेल उत्तर. तर बघा, हे अक्षर असं जातं आहे, नंतर असं वर गेला, तर वर गेला दक्षिण दिशा आहे का नाही. तर बघा, हे असा जो ॲरो आहे ना याच्याकडे आपण लक्ष देऊच नाही, फक्त म्हणजे दक्षिण दिशा म्हणजे खालच्या साईडला येतो तेव्हाच दक्षिण दिशा येईल ना, एक वेळ, ठीक आहे. बघा, हे वेगळ्या कलरनं घेऊया आपण हे, ठीक आहे, ही एक वेळ, हा वर चालला आहे, हा येणार नाही, वर चालला आहे, हे वर चाललेलं आहे, हे दुसऱ्यांदा, हे दुसरी वेळ, आणि बघा पुन्हा असा आला, असा आला, असा आला आहे आणि हे शेवटी इथं तिसऱ्यांदा, म्हणजे तीन वेळा होईल, ठीक आहे, तीन वेळा, एक, हा एक, हा दोन आणि हा तीन, तीन वेळा त्याच्या पाठीच्या दिशेला काय असेल, दक्षिण दिशा असेल, ठीक आहे फ्रेंड्स. त्याच्यानंतर बघा खालचा एक क्वेश्चन आहे, तर प्रश्न असा आहे बघा, या अक्षरांपासून, हे जे दिलेले अक्षर आहेत त्या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाच्या नावाचा कथासंग्रह कोणी लिहिलेला आहे? तर बघा, विजय तेंडुलकर, प्रल्हाद केशव अत्रे, अनंत कानेकर हे सर्व फेमस रायटर आहेत. तर या फेमस रायटरपैकी कोणतरी एक या शब्दांपैकी कोणता तरी एक अर्थपूर्ण शब्द तयार होईल आणि त्याचा नावाचा एक काय कथासंग्रह आहे. तर ते कथासंग्रह कोणी लिहिलेला आहे हे विचारेल. तर या बघा, या शब्दांपासून एक अर्थपूर्ण शब्द काय तयार बनतो? कातरवेळ. कातरवेळ हे जे कातरवेळ आहे ते कोणी लिहिलेलं आहे? अरविंद विष्णू गोखले यांनी लिहिलेलं आहे. तर हे या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, रजनीकांतचा जन्म 29 फेब्रुवारी 2008 रोजी मंगळवारी झाला. रजनीकांतचा जन्म 29 फेब्रुवारी 2000 रोजी झाला मंगळवारी. तर त्याचा दुसरा वाढदिवस कोणत्या वारी होईल? रजनीकांतचा जन्म झाला म्हणजे इथं त्यांचं वय 0 आहे. ठीक आहे, तर बघा 0 वय आहे. त्याच्यानंतर त्यांचा फर्स्ट जो बर्थडे होईल तो कधी होईल? कारण की हे जो 2000 आहे तो लीप वर्ष आहे का? कारण की तिथे 29 फेब्रुवारी ही डेट आली आहे. आपल्याला माहिती आहे जनरली की 28चा मंथ असतो जनरल इयरमध्ये, 28 फेब्रुवारीचा मंथ असतो हा फेब्रुवारी महिना. ठीक आहे, तर 29 आला त्यामुळं हा लीप वर्ष आहे. ही लीप वर्ष असल्यामुळं <clears throat> जे लोक या दिवशी जन्मतात त्यांचा वाढदिवस 4 वर्षांनी एकदा येत असतो. म्हणजे इथं त्यांचं वय होतं 0. तर पुन्हा मग काय होईल बघा, इथं 0 वय हे 29 फेबला, 29 फेब 2000 रोजी 0 वय. ठीक आहे, काय आहे? 0 वय, 0 वय. त्याच्यानंतर बघा नंतर काय झालेलं आहे, 29 फेब किती वर्षांनी येणार आहे? 4 वर्षांनी, 2004. तेव्हा काय होईल बरं? त्यांचं फर्स्ट बर्थडे होईल, फर्स्ट बर्थडे. आणि नंतर काय होईल, 29 फेब 2008ला दुसरा बर्थडे होईल, सेकंड. ठीक आहे, तर ते कोणत्या दिवशी येईल हे विचारलेला प्रश्न, बरोबर. तर बघा 2000 ते 2004 यांच्या दरम्यान किती वर्ष झाले? 4. 2004 ते 2008 यांच्या दरम्यान किती वर्ष झाले?
4, 4 आणि 4 8 झाले. ठीक आहे, 8 झाल्याच्या नंतर हे 8 वर्षाचे 8 दिवस आपण वाढवले आणि 29 हे 2 वेळा आलेलं बघा, 29 हा दोन वेळा हा दिवस आलेला, म्हणून आपण काय केलेलं आहे इथं ॲड किती केलेले आहेत हे 4 आणि 4 8 वर्षांचे. एक मिनिट आपण कलर बदलूया. 4 आणि 4 हे किती 8 वर्षाचं 8 दिवस आणि त्यावर हे 29 हा 2 वेळा वाढलेला आहे. हा जो होता तो 0, कारण की इथंच जन्म झाला होता ना 0च्या वेळेस, हा फर्स्ट टाईम हा सेकंड टाईम, तर इथं 2 दिवस वाढलेत म्हणजे हे 10 झाले. ठीक आहे, या 10ला जर आपण 7नं भागितल्या, ठीक आहे, जर आपण या 10ला कोणत्या 10ला या 2004 ते 8 या दरम्यानचे जे एक्स्ट्रा दिवस होते त्यांना आपण जर 10नं भागल्या, आपण 10ला जर 7नं भागल्या तर काय येईल बरं, 7 1 7, 7 1 7, बाकी उरली आपली, बाकी किती उरलेली आहे, 10मधनं जर 7 गेले तर बाकी 3 उरते. तर हे 3 दिवस आपल्याला पुढे जायचं बघा, मंगळवारच्या पुढे 3 दिवस जायचं, मंगळच्या पुढे बुध, गुरु, शुक्र. तर तुम्ही बघा की या प्रश्नाचं उत्तर येईल शुक्रवार, शुक्रवारी त्यांचा जन्म झालेला आहे असं याचं उत्तर येईल. ठीक आहे फ्रेंड्स, तर अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत आपल्याला दिसायला सोपे दिसतात पण ते सोपे राहत नाहीत फ्रेंड्स. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाचे उत्तर लवकर लवकर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. याच्यानंतरचे जे क्वेश्चनचे आन्सर्स आहेत आपण लवकरच घेऊ आणि लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करू. आपण प्रॅक्टिस पेपरसुद्धा घेऊ. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला याचा भरपूर फायदा होईल. ठीक आहे, thank you friends. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you friends.